आपापल्या सेवकांनी मनोगत व्यक्त केले आणि महानत्यागी बाबा जुमदेवजींच्या आदेशाचे पालन करून या ठिकाणी आपापल्या परिवारातली घटना हकीकत सांगितली. महानत्यागी बाबा जुमदेवजींनी अहोरात्र रक्ताचे पाणी हाडाचे मणे करून बाबांनी आपलं शरीर झिजवून परमेश्वराची कृपा जागृत केली आणि ही आपल्या परिवारात सुखी करून दुःखाची वाटचाल बंद करून सुखाची वाटचाल लावली. गावोगावी खेडोपाडी दौरे करून महानत्यागी बाबा जुमदेवजींनी अहोरात्र कष्ट करून दुःखाची वाटचाल बंद करून सुखाची वाटचाल केली. असे ते महानत्यागी बाबा जुमदेवजी, ज्यांनी सत्य, मर्यादा आणि प्रेम या तत्व शब्द नियमावर शिकवण मानव धर्माची प्रेरणा दिली आणि दुःखाचा नायनाट केला, वैदाचा नायनाट केला. आणि आम्हाला सुद्धा हे माहीत झालं. मी त्यावेळेस मार्गामध्ये नव्हतो, परंतु आमचे आमच्या गावचे नानाजी ब्रह्मे साहेब यांनी मला, मामाजी म्हणे तुम्ही चला म्हणे माझ्यासोबत बेसूरला, आणि बेसूरला हवन कार्य आहे म्हणे त्यागाचं नरुलेजी नरुले साहेबांच्या इथं. त्यावेळेस आम्ही हवन कार्याला गेलो ब्रह्मे साहेबासोबत. ब्रह्मे साहेब पंच्याण्णव शहाण्णव मध्ये मार्गात आले, त्यांच्या त्यागाचे हवन झाले होते आणि म्हणून आम्ही बेसूरला गेलो. त्यांच्यासोबत बेसूरला गेल्याच्या नंतर हवन कार्यामध्ये बसलो. हवन चालू होतं आणि एक पुस्तक सापडलं माझ्या हातात. ते थोडक्यात पुस्तक वाचलं, मला चांगलं वाटलं. चांगलं वाटल्याच्या नंतर आहुती टाकणं चालू झाली. सर्व सेविका सेवक आहुती टाकत होते आणि तिथे चितगरी साहेबाचा पूर्ण भाऊ परिवार होता, कारण त्यांच्या हातची ते त्याग होता. त्याच्यानंतर तुम्ही इथं पुस्तक वाचत बसले म्हणते, आहुती टाका म्हणते. मला आहुती समजत नव्हती, मार्गातच नव्हतो. मी म्हणलं आहुती म्हणजे का? तर म्हणजे तुम्ही सेवक नाही का? तर म्हणलं नाही. तर तुम्ही इथं कसे आले? मी म्हणलं मित्राबरोबर आलो. ठीक आहे म्हणे, तुमची जर इच्छा असेल तर टाकू शकता. मी पुस्तक वाचलं, मला चांगलं वाटलं म्हणून मी आहुती टाकली. आहुती टाकल्याच्या नंतर त्या संध्याकाळी सोनेगाव पेंढरीचे भजन मंडळ होतं बायाचं, त्या भजनात बसलो. आम्ही गावला गेलो नाही. मला आवडलं, पाटीला पाटील साहेबांना म्हणलं आपण इथं मुक्काम करू. बाया भजन मंडळ चालू होतं, तिथं दोन भजनं म्हटले. आम्ही गावला गेलो. गावला गेल्याच्या नंतर भजनाचं मंडळ तयार केलं आणि तरी पण मी मार्गात आलो नाही.
काही पाच सहा महिने बारा महिने भजनं चालले. त्याच्यानंतर माझ्या परिवारावर आपत्ती आली आणि पहिले सर्वप्रथम माझ्यावर आपत्ती आली. मला शिराची बिमारी होती, त्याच्यामुळे मी काहीतरी दुधाचा उपचार केला आणि ती जैरी पट्टी लावल्याच्या नंतर मला माझी तब्येत बहकली आणि खूप असे शरीराचे सोलटे निघले, अंगार होत होती. परंतु मला माझा विश्वास होता आणि म्हणून मी पाटील साहेबाला बोलावं म्हटलं, जेव्हा पाटील साहेब येतील आणि मला तीर्थ बनवून देतील तर मला त्याला आराम होईल. आणि पाटील साहेबाला बोलावलं आमच्या घरी, त्यांनी तीर्थ बनवून दिलं. त्या तीर्थाने मला आराम दिला, दवाखान्यात जाणं बंद झालं. त्याच्यानंतर आमची दंडार होती बेसूरला नरुले साहेबाच्याच घरी. दंडारीमध्ये पात्र होतं का मी जरू होईना आणि त्या हल्याच्या पोटाला चिपकीना गाणं होतं. तर पहा एका जाणत्याने काय केलं, म्हणजे मी जरू बनणार विद्येच्या जोरावर म्हणून सैन्याने आकार घेतली, फूक मारली आणि जरू बनीन म्हणलं तर एवढी मोठी त्या स्टेजच्या समोर चटईवर जरू आली. तेव्हा मा धगधग कारच करायला लागलं. पाटील साहेबाला म्हणलं या ठिकाणी जरू आली, काहीतरी खेळ आहे. तर पाटील साहेबांनी तीर्थ बनवला आणि चिपल्याबरोबर ते जरू गायब झाली. हा दुसरा अनुभव. त्याच्यानंतर माझ्या परिवारामध्ये माझी मुलगी शेवटची, तो डिलिव्हरीचा पिरियड आणि मी उमरेडला देवके साहेबाचे लाकड कापण्यासाठी उमरेडला गेलो. आरा मशीनवर बारा वाजले, माझं येणं झालं नाही. मी त्या देवके साहेबाच्या बहिणीच्या घरी आम्ही रात्रभर झोपलो आणि त्याच रात्री माझ्या पत्नीची प्रसूतीची म्हणजे डिलिव्हरीची वेळ आली. तेव्हा माझे वडील माझ्या वडिलाला माझ्या पत्नीने सांगितलं का मामाजी डॉक्टर साहेबाला बोलावून आणा, कारण मला फार दुःख होत आहे, मला वेदना होत आहे. तेव्हा माझे वडील आमच्याकडे आमच्या पिढ्याला डॉक्टर साहेब राहत आहेत आणि म्हणून सन्याने त्यांच्याकडे गेले. तेव्हा ते डॉक्टर साहेब मी येत नाही म्हणे, मी जर येईन तर डिलिव्हरी होईल, नाही तर होणार नाही का, अशा शब्दात बोलले. माझे वडील निराश होऊन घरी आले. माझ्या पत्नीला जाणीव होती, म्हणे मामाजी एक काम करा, पाटील साहेबाच्या घरी जा आणि तुम्ही पाटील साहेबाला बोलावून आणा. तेव्हा पाटील साहेबांना बोलावून आणलं आणि पाटील साहेबांनी तीर्थ बनवून दिलं आणि ते घराकडे गेले. मला वाटते आमच्या घरापासून थोड्या अंतरावर वट्टे वट्टी साहेबाचं घर आहे, तिथपर्यंत जात नाही ते डिलिव्हरी झाली.
त्याच्यानंतर मी सकाळी घरी आलो. झाल्याच्या नंतर आल्याच्या नंतर हा अनुभव माझ्या पत्नीने मला सांगितला. म्हणे एक काम करू आपण, म्हणे बाबाच्या मार्ग घेऊ, इकडं तिकडं फिरण्यापेक्षा नाही तरी तुम्ही भजनाचा ध्यास लागला. कधी कधी तुम्ही, मी तमाशाचे गाणे म्हणत होतो म्हणून दारू पित होतो दोन रुपयाची, आणि पटाच्या होळी लावत होतो, पटावर जात होतो, मला पटाचा छंद होता. म्हणजे सर्व तुमचे व्यसन बंद होईल, बाबाच्या कृपेने तुम्ही भजनाचे गायक बनून राहिले, म्हणून आपण मार्ग घेऊ. तर ठीक आहे म्हटलं पाटील साहेबांनी. पण त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर काय होत होतं, माझ्या पत्नीच्या मागे जमा लागली होती. जमा लागली होती ती माझ्या पत्नीला म्हणे मला आपल्या घरी ने. त्या जमेने एक एवढी मोठी पेन्सिल सुद्धा दिली होती भोवरा म्हणून. जर तू तूच काढशील तर तूच काढ, जो हंडे कधी संपणार नाही असे तीन गुंड त्या आमच्या घराच्या समोर चौक आहे त्या चौकापर्यंत धावत आले गुंड माझ्या पत्नीच्या मागे. माझी पत्नी घरी आली, घाबरली, म्हणे चला म्हणे आपण खूप असे पैसे आहे, सोन्याची बिस्किट आहे म्हणे, आपण गुंड घरी घेऊन येऊ म्हणे. ही घटना आमच्या घराखाली आजूबाजूला सांगितले. वर्गणे साहेब आहे इथं, आमच्या घराला घर लागून आहे, आणि त्यांचेच वर वर्गणे साहेब एक थुजावाले आहे, जादूगार चोकराज वर्गणे. चांगला आहे संबंध, पहिले आमच्या संग वाईट होतं, त्यांना या मार्गाची जाणीव झाली का या मार्गामध्ये चोर चालत नाही म्हणून ते आपल्या संग चांगले बोलत आहेत, नाही तर पहिले आपल्या संग खाजवलं त्यांनी. तर त्यांनी काय केलं, जमेला धरून आम्ही गुंडाला आणले. आम्हाला सांगितलं चांगल्यांनी की जमा चांगल्याची नाही, तुम्ही गुंडही नका आणू ना काहीच नका आणू, जाऊ द्या तिकडला तिकडं. हे त्या चोकराज वर्गण्याला माहीत झालं आणि त्या जमेला धरून माझ्या पत्नीला साई संघाने लावलं. लावल्याच्या नंतर काय झालं, माझी पत्नी झोपत नव्हती, जेवण ताटातलं खालतं टाकायची आणि खालतं कालवायची आणि खायची. मोठा प्रसंग उद्भवला. म्हणलं काय करावं, असं करता करता बरेच दिवस झाले मार्गात याच्या अगोदर. आणि मग आमच्या गावामध्ये एक शक्ती प्राप्त झाली होती दादारावजी वर्गणे. त्यांच्या अंगामध्ये दैवत येत होतं, नागोबा येत होता, गिरटचा बोवाफरी येत होता आणि हनुमानजी येत होता त्यांच्या अंगात, असं आमच्या गावातला लोक म्हणे. पण शक्ती होती. हिरापूर गावामध्ये जेव्हा मरी उठवली, ढोरं मराचे माणसं मराचे, तर त्याच व्यक्तीने त्या गावामध्ये जाऊन बंदोबस्त केला. हे तात्काळ गोष्ट आहे, खरी आहे. तर त्यांच्याकडे आम्ही जाऊ लागलो, का म्हणजे त्याला आकत लावाले, आणि लावल्याच्या नंतर त्या ठिकाणी डोमाजी मुळे त्यांच्या घरजनातली मुळेबाई आहे इथं, डोमाजी मुळे आणि दादारावजी वर्गणे यांनी म्हणे तुम्हाला बंदोबस्त करायसाठी टेकेपारच्या मारुती गाडी जावं लागेल. त्या ठिकाणी त्यांच्याप्रमाणे आम्ही गेलो आणि गेल्याच्या नंतर तिथं मला कवरत नव्हती, पूर्ण तिच्या अंगात आला होता. तर मला यांनी सांगितलं होतं का ते हो होमामध्ये काहीतरी टाकायचं म्हणजे त्या वासानं पुन्हा अंगात येते बा. तसं केल्याच्या नंतर पुन्हा कवरत नव्हतं, मग झोटा धरला आणि तिला जाऊ दिली नाही. त्या आल्याच्या नंतर त्यांनी तिथं धागा बनवला आणि तो धागा बांधला. बांधल्याच्या नंतर ती पूर्ण शांत पडली, जसे ते पुनर्वित झाली. मला चांगलं वाटलं, आनंद झाला. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. सांगण्याचं तात्पर्य ऐकून घ्या, ज्या ज्यांनी तो धागा बनवून दिला हे त्या वैदाला कसं माहीत झालं असं. आम्ही घरी आलो. घरी आल्याच्या नंतर जेवण खावण केलं, सुखाचा दिवस तो चांगला निघाला आणि रात्री आम्ही झोप झोपी गेलो. झोपी गेल्याच्या नंतर त्या वैदाला कळलं, ज्या वैदानी त्या जमेला लावलं होतं त्या वैदाला कळलं, तर त्यांनी काय केलं, आपोआप तो धागा बांधलेला या धागा हाताचा सुटला, अर्धा धागा बाजूच्या खाली लोंबला आणि अर्धा धागा बाजावर होता. तर ती झोपेतून दचकून उठली, म्हणे हो म्हणे मी येतो म्हणे, धागा सुटल्याबरोबर मी येतो म्हणे, तू कुठं आहे तर तू थांब म्हणे ते त्या जमेला. मला जाग आला, मी म्हणलो हो येतो. कुणाले म्हणते पाहिलं तर म्हणलं कुठं जाते तुम्ही, सोडा म्हणे, तुम्ही कोण होय, मी भडकत नाही म्हणे, मी चाललो म्हणे. अरे पण कुठं, मला जमा बोलावून राहिली म्हणे. तेव्हा माझं त्या धाग्याकडे लक्ष गेलं. लक्ष गेल्याच्या नंतर धागा पाहिला तर बरं झालं का तो धागा बाजूवर पडून होता. पटकन मी तो धागा बांधला. बांधल्याच्या नंतर जैशी हे झाली म्हणजे त्या वैदाची सोडा, वैदात तर खूप ताकद होती, पण जे दोघं जण होते डोमाजी मुळे आणि दादाजी वर्गणे, ज्यांच्या अंगामध्ये दैवशक्ती येत होती, त्यांनी तो धागा बनवून दिला होता. तो धागा बांधल्याच्या नंतर जैसे ते झालं. ही घटना ब्रह्मे साहेबाला सांगितली. त्याच्यानंतर ब्रह्मे साहेब म्हणे हे असं कवरी म्हणे, तर एक काम करा म्हणे, तुम्ही साफसफाई करा. म्हणलं मामाजी खरंच का? म्हणे हो म्हणे, तुम्ही नाहीतरी भजनं करून राहिले मार्गात या. आणि म्हणून सणाने मी आम्ही आठ दिवस झाले होते म्हणून आम्ही घरची साफसफाई करणं चालू केली. ब्रह्मे साहेबाच्या म्हणण्यानुसार सर्व पालं फुलं अंगण धुणं पुसणं सर्व काही केलं. मग कार्यकर्ते साहेब नव्हते म्हणून आम्ही उमरेडला शिल्लीला जाण्यासाठी निघालो. पटोले साहेब शिल्लीचे मार्गदर्शक, त्यांच्याकडे जायला निघालो. आम्ही उमरेडमध्ये गेलो. उमरेडमध्ये गेल्याच्या नंतर एक बाबाचा सेवक मिळाला. म्हणे कुठे चालले? म्हणलं आम्ही शिल्लीला चाललो म्हणे ना. ब्रह्मे साहेब कशाला मार्ग घेण्यासाठी बुरटकर साहेबांना मार्ग द्यायचा आहे म्हणे. झाडे साहेब असते इथं म्हणे कावरापेठला झाले, म्हणून आम्ही झाडे साहेबाकडे गेलो.
झाडे साहेबाकडे गेल्याच्या नंतर साहेब झाडे साहेबाला ही हकीकत सांगितली. म्हणजे साहेब तुम्ही आले ठीक झालं, तुम्ही मार्ग घेणार आहे बरोबर आहे, परंतु तुमच्याकडे डिलिव्हरी झाली आणि म्हणे सात का आठ दिवस झाले, जेथपर्यंत सव्वा महिना होत नाही तेथपर्यंत मी तुम्हाला मार्ग देत नाही. मोठा विचार आला, धागा सोडून नानाजी ब्रह्मेने धागा सोडून हिरीत टाकायला लावला, सर्व साफसूफ करायला लावलं आणि आधीच पहिले तो तसे घटना घडली, धागा सुटला तर. परंतु पहा, कार्यकर्त्याच्या शब्दाला महत्व आहे. शब्द बाबाचे आहे मोलाचे आणि ते जे शब्द आहे त्या कार्यकर्त्याचे. या शब्दावर, त्या कार्यकर्त्याच्या शब्दावर त्यांनी सांगितलं म्हणजे तुम्हाला काही होणार नाही, फक्त एक सव्वा महिना आपल्या घरी भगवंताच्या नावाची अगरबत्ती लावा. तर सव्वा महिन्यापर्यंत अगरबत्ती लावली सत्त्याण्णव मध्ये आणि सव्वा महिना झाल्याच्या नंतर तिथं आम्ही मार्ग घ्यायला गेलो. तर मला सांगण्याचं तात्पर्य हेच आहे का ज्या वेळेस तो धागा मी हिरीमध्ये नेऊन शिरवला मोठ्या हिमतीने, कारण मला घटना घडली, धागा जेव्हा खाली पडला त्या वैद्यांनी तांत्रिक चालवली, तर तो धागा जेव्हा हिरीत नेऊन टाकला तरी पण त्या शब्दावर शैतान शक्ती बंद झाली, काहीच झालं नाही. आणि त्यांनी जे सांगितलं होतं का तुम्ही सव्वा महिना परमात्मा एकच्या नावाने अगरबत्ती लावा, तेच आम्ही कार्य केलं आणि त्याच्यानंतर आम्हाला मार्ग दिला. मुक्काम कावरापेठ उमरेड लक्ष्मणी झाडे यांच्याकडून मार्ग घेण्यात आला, सुरळीत कार्य चालले. त्याच्यानंतर काम वाढलं आणि बरेचसे दिवस मी थांबलो. मला कार्यकर्त्यांनी म्हणे तुम्ही कार्य त्यागाचे कार्य करत नाही म्हणून सणांनी तुम्ही आपले कार्य बंद करा, नाहीतर कुठूनही पहा. त्या शब्दावर मी काम बंद करून चनुळ्याला मी कामाला जात होतो, यांना माहीत आहे. तिथं पंधरा वर्षे मी चनुळ्याला काम केलं आणि त्याच्यानंतर मी आपलं काम बंद करून गिरटकर गिरटे साहेबाचं काम बंद केलं. त्यांना सांगितलं कोणालाही काम देऊन द्या, पण मी त्यागाचं कार्य करणार. ऑक्टोबर महिन्यामध्ये काम बंद केलं आणि मी टाक्याचं वावर केलं होतं, सोयाबीन पेरलं, त्याच्यामध्ये त्यागाचं त्याग सुरू केला आणि माझा दोन हजार दोन हजार पाच मध्ये त्याग झाला. आणि आज सुंदर असं माझा परिवार जीवन जगीत आहे. सांगण्याचं तात्पर्य म्हणजे एवढंच का सेवक मनमानी करतात, दारू पितात, अयोग्य धंदे करतात, या मार्गाची बदनामी करतात. म्हणून बाबा रे महान त्यागी बाबा जुमदेवजीने हा सुंदर असा मानव धर्म स्थापन केला. या मार्गाला बदनाम करू नका. या मार्गाने जर चाललं तर हा परिवार सुखी होतो. म्हणून बाबांनी दिलेले तत्व शब्द नियम, तत्वसिद्ध नियमाचं पालन करा. मी बी करेन, तुम्ही बी करा. एवढंच बोलून मी माझ्या या ठिकाणी दोन शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार, नमस्कार, नमस्कार.